रिक्षाचालक मालक कृती समितीतर्फे आज छावणी पोलीस स्टेशन येथे पोलीस प्रशासनातील पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली. कंपन्यांच्या गाड्यांवर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. शहर ते वाळूज MIDC दरम्यान कंपन्यांच्या गाड्या प्रवाशांची अवैध वाहतूक करत असल्याकारणाने यामुळे रिक्षाचालकांच्या व्यवसायावर परिणाम होत आहे. याबाबत मागील वर्षभरापासून रिक्षाचालक मालकांतर्फे विविध संघटनांतर्फे आवाज उठवण्यात येऊन RTO तथा पोलीस प्रशासनास कारवाईची विनंती वारंवार करण्यात आली असूनही कारवाई झाली नाही. त्यामुळे संतप्त रिक्षा चालक मालक यांच्यातर्फे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या कंपन्यांच्या गाड्यांची हवा सोडण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला असून याबाबत लवकरच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून या बस चालकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येणार असल्याबाबतची माहिती रिक्षा चालक मालक कृती समितीतर्फे देण्यात आली आहे.
ओ भैया, ये कहाँ लेके जा रहे तुम गाड़ी? काय के वास्ते? काय काय क्या करे इन्होंने?
हवा खोलले, हवा खोलले. अरे सीटा लाइन बिठा के भैया जी.
कंपनी के है?
ये रिक्शा वालों का मेंटेन है.
अच्छा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
प्रशासनाला तक्रारी दिलेल्या आहेत, ते तक्रारींची कॉपी आम्ही पोलीस प्रशासनाला आज दाखवली. त्यांनीहीच आम्हाला सांगितलं, समज दिली की तुमच्या पद्धतीने तुम्ही कारवाई करत आहात, परंतु आम्हाला हे 201 आपले 112वर कॉल करा व ज्या गाडीमध्ये प्रवासी असतील त्या बसला अडवा, त्याच्यावरती गाडी इथं घेऊन या, आमचे कर्मचारी येतील आणि आम्ही.
आपल्याला असं वाटत नाही का आपण कायदा हातात घेताय?
कोणाला?
तुम्हाला.
आम्ही कायदा हातात घेत नाहीये, कारण की आम्ही पत्रव्यवहार 50 पत्रव्यवहार केलेले आहेत, त्याचे पुरावे. आजच्या घडीला आज शहरामध्ये 35,000 रिक्षा चालक आहेत, परवानाधारक आहेत, त्याच्यामध्ये लायसन होल्डर आहेत, बॅज होल्डर आहेत. यांच्या परिवाराचा विचार करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर आलेलो आहेत आणि या उद्देशाने आलो आहे की आजच्या घडीला जो व्यवसाय स्मार्ट सिटी बसने संपवला त्याच पद्धतीने कंपनी बस चालक शहरातील ऑटो रिक्षांचा व्यवसाय संपवत आहे. परंतु Maharashtra वाहतूक सेना व सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रशासनाला विनंती व आवाहन की आमच्या रिक्षा चालकांच्या व्यवसायासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, परंतु आम्ही हा अवैध धंदा चालू देणार नाही.